धाराशिव परंडा. परंडा शहरातील खड्ड्यांविरोधात वंचित बहुजन आघाडीचे होडी आंदोलन. परंडा शहराला सध्या खड्डेमय रस्त्यांच्या समस्येनं ग्रासलंय. शहरातील मुख्य रस्त्यांवर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये साठलेल्या पाण्यात कागदी होड्या सोडून वंचित बहुजन आघाडीनं परंडा नगरपरिषद प्रशासनाचा आगळा वेगळा आणि जाहीर निषेध नोंदवत आंदोलन केलं आहे. परंडा शहरातील ST stand ते बार्शी रोड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कुर्डुवाडी रोड यांसारख्या मुख्य मार्गावर मोठमोठे खड्डे पडलेत. याच रस्त्यावर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय, शाळा आणि मुख्य बाजारपेठ असल्यानं इथं कायमस्वरूपी वाहतूक कोंडी होत असते. खड्ड्यांमुळे अपघातांच्या घटनांमुळे वाढ झाली असून शहरातील एकही रस्ता सुस्थितीत नसल्याचं चित्र आहे. प्रशासनाचं दुर्लक्ष आणि निकृष्ट काम, नगर परिषदेकडे वारंवार तक्रार करूनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं. परंडा नगर परिषद प्रशासनानं तत्काळ या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरावस्था दूर करावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नगरपालिकेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.